तर बघा मंडळी, चहा बनलेली आहे आता आपल्या इकडं. चहा प्यायला बसली तिकडे मम्मी बसली, पप्पा पण आहे.
ये घ्या चहा, या चहा प्यायला. युवराज काय आला नाही, आम्ही बनवली आता चहा आणि लागलो प्यायला. या तुम्ही पण.
म्हणजे चहा आहेत तर सगळं बघा. बाजारात गेलो तर कचोरी पण घेऊन आलेलो आहे, गरम गरम कचोरी आणि चहा. या मंडळी तुम्ही पण चहा प्यायला. तर मंडळी आता चहा पाणी झालेली आहे आपली, मम्मी स्वयंपाकाला लागली. पण आज पहिली बार असं झालंय की मी मस्त खुर्चीवर बसलेलो आहे आणि स्वतः तिनं मम्मीनं मिक्सर लावलंय, भांडं घेतलंय, मसाला टाकून मसाला काढून घेतलाय, पिन पण लावली. नाही तर मम्मी कधी असं करत नाही, कुठं असलं तर लांबून बोलून घेतील, म्हणजे मिक्सर लावायचंय असं बघा.
तवर यायच्या भरोशावर बसू, एक ना एक दिवस मिक्सर आपल्याला लावूनच आहे.
<laughs>
सकाळी कोणीच नव्हतं, स्वतः मिक्सर लावलं.
हो का?
मग
सगळ्या सगळ्या झोपेत असतात ना, पप्पा गेले असते पाण्याला, आम्ही असतो झोपेत, तेवढं उठवलं. पण आता या बाई तो मिक्सर पिन पिन लावून आता परत मसाला करून राहिली. पण मी इथं समोर बसले तरी मला म्हणले नाही काही नाही, स्वतःच मिक्सर लावलाय, स्वतःच करत बसले. आता परत एकदा मसाला फिरून घेऊन राहिली डबल. बघा मंडळी, वाटण बिटन तर काढून झालंय मम्मीचं. <coughs> काय दोडकच बनवली का?
हा, दोडकच बनवले.
दोडकच आहे बाबा असतं. हो.
याच्यात टाकले पहा मी जिरे, मोहरी, कांदा. आता टाकायला लागले अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट करू. इकडे टाकूया आपण मिरची पावडर, हळद. आता टाकून घेऊ पहा दोडका.
हे दोडका या बा मंडळी, मम्मीनं आता दोडका मस्त धुवून घेतला, चिरून धुवून घेतला, त्याला टाकून आता त्या वाटणामध्ये
याला टाकणार आहे आपण शेंगदाण्याचा उपटा.
शेंगदाणे काढले तो.
हा
शेंगदाणे टाकतात का दोडक्याला पण?
हा मग
बापू सकाळचं बेसन असेल ना?
नाही टाकून दिलं.
काऊन?
मला काय माहित तुम्ही खातात म्हणून. मला जेवायचं नाही म्हणलं, आता तुम्ही खातात का नाही काय माहिती.
तू खाणार नाही, तू जेवणार नाही आता?
नाही,
मग ना आम्हाला थोडं काय का
मला जेवायचं नाही म्हणून थोडी तुम्हाला दोडका आहे, मला थोडी माहित होतं असतं. मग तुम्हाला काय खायचं होतं ते तो आणायचं होतं ना, बनवलं असतं मी.
बेसनच खाल्लं असतं ना, बेसन खाल्लं असतं.
ते गाव आपल्या काल पुरलं नसतं तेवढं बेसन, थोडंच होतं.
अच्छा. काय हरकत नाही मंडळी, दोडका तर दोडका, सगळ्या पालेभाज्या खातो आपण, कोणतंच नाही नाही म्हणत आहे ना मा.
हो,
चपात्या करत गरज नाही वाटत मग, 4 चपात्या पडलेल्या आहेत.
तर माझ्या वाट्यात चपात्या आहेत आज. मी जेवलेच नाही, सकाळी बी जेवले नाही, हा दुपारी पण नाही.
हा जेवले नाही दुपारी पण नाही.
आलेच मी आज कामावरून, 4 वाजले होते मला यायला. आणि कधी जेवले मग मी?
मग चपात्या टाकणार कशालाच?
मग चपात्या टाकते ना तुम्हाला तिघाला, 4 चपात्या कशा पुरत्या?
हो, इकडं मला दूध पण आहे, दूध खाईन मी.
हा दूध पण आहे, दूध खाय.
हा तर बघा मंडळी, आता युवा घरी आलेला आहे आणि इकडे बघा, आले आले बघा काय खाऊ राहिलाय, काय खाऊ राहिलाय?
लाडू खायलो.
काय लाडू? हा, हे बघा मंडळी, बुंदीचा. नाही, मोतीचूरचा वाटतं.
हा.
हा, मोतीचूरचा लाडू. कुठून आलात मम्मा तर?
म्या का? ते आज भाभीच्या पोरीचं कुकू होतं ना.
हा.
भाभीच्या पोरीचं कुकू होतं म्हणून द्यायला ना त्यांचे दोन द्यायला त्याला.
हो का? गोड आहे का? गोड आहे.
भाऊन कचोरी पण आणली पाहिजे तुझ्यासाठी ना.
हा, त्यासाठी कचोरी आणली होती. मला वाटलं तो चहा प्यायला, पण चहा प्यायला नाही आला. या पाहिजे तो ही कचोरी ना खाली हातात येते का लगे असं होतं येऊ. हो का? बस मग खाली बसून खाय. आणि इकडे बघा आपलं सरकरे दोडका पण, दोडक्याची भाजी पण उकळा आलं मस्त. इकडे चपात्या चालल्यात मम्मीच्या. आवर मम्मा लवकर.
चपात्या चपात्या कुठे चालल्यात? पीठ मळायला चाललंय.
हा हा, तेच ते तुला समजलं ना?
हा, मला समजलं, पण मंडळीला पण समजलं पाहिजे ना.
मंडळाला दिसतंय ना रे, पीठ मळायली म्हणून.
हा, मी पीठ मळू राहिले, चपात्या अजून बनवायच्या आता. आता भाजी झाली, दूध गरम करून घेतलाय.
गरम केलं का? असं गरम दुधामध्ये तिथं चपाती लिहिला मस्त, तूप लाव जरसक.
तूप लावायचं.
हा, मग एका चपाती तूप लाव, खातो मी तुपात.
हा.
बघा मंडळी, इकडे मम्मीचा स्वयंपाक पण चालू आहे. पप्पा बसले जेवायला. कशी आली बाप्पा दोडक्याची भाजी?
एकदम छान झाली.
छान झाली का? तुम्हाला खाऊ वाटते दोडक्याची भाजी?
हा, चांगली झाली ना.
तुम्हाला आवडते बाबा. खा मग, खा. आणि शिवाय भाकरी खाऊ राहील.
भूक लागली मला.
बापू, खा मग खा. हा.
असं पाहिजे चांगलं.
असं पाहिजे चांगलं चांगलं चुरून खायला पाहिजे असं. अजून काय म्हणणं तुमचं आपल्या मंडळीला?
मस्त आहे.
बर. पप्पाला तर आवडली बाबा भाजी. आता मी खाईन तर मला कळन आवडते का नाही ते.
आवडली त्याला भाजी.
का पप्पाला आवडली?
आवडते त्याला ते दोडका, पण त्याला काय पाहिजे, एक तर त्याच्यात हरभऱ्याची डाळ टाकून पाहिजे त्याला.
हा, आणि
पण माहित आहे, पण मी मुद्दाम नाही टाकली आज हरभऱ्याची डाळ.
आणि त्यात शेंगदाणा टाकले तुम्हाला?
असंच बनवली आज.
शेंगदाणा टाकले धरून. तरी छान झाली म्हणते, खाऊ राहिले दादा. तर बघा मंडळी, आता सगळा स्वयंपाक झालेला आहे मम्मीचा. इकडे सगळं आवरा शिवरे चालली, सगळं आवरून झालं, जेवायलाच बसायचंय. झाला मग स्वयंपाक?
हो, झाला स्वयंपाक. की आता जेवण पटकन. चल बैस.
मग चपाती ते लावलं का तूप?
नाही लावलं, ध्यानच नाही राहिलं तूप लावायचं.
बरं जाऊ दे, चल. बरं, चपात्या नरम केल्या असत्या ना पतल्या जरशा.
नाही, जाड केल्या, जाड जावरच्या भाकरीवाणी एवढं लय.
खाऊ नाही वाटत मग जाड चपात्या मला. मला पाहिजे चपात्या अशा पतल्या पतल्या चपाती पाहिजेत मंडळी मस्त, तेव्हा खाऊ वाटतात मग त्या. तर बघा आता आपण ट्राय टेस्ट करून पाहू पण दोडक्याची भाजी पण आणि दूध चपाती मग खाणारच आहे मी तसा पण. तर संग तोंडी लावायला तर आहेच आपल्याला दोडक्याची भाजी. बघा मम्मी देऊ राहिली इकडे मला ताट वाढून मग.
मला त्याच्यात गुळ पण नको आणि साखर पण नको. मम्मी विचारली गुळ पाहिजे का काय, मला काहीच नको. मला फक्त आता एक चपाती दे आणि जरशी ती दोडक्याची चटणी पण दे. पाहतो खाऊन कशी बनली तर.
दोडक्याची भाजी.
हा आवाज दोलटीत दिली.
करते मी.
तो काय काम चालू आता? तुला जेवायचं?
मला नाही जेवायचं.
हा, तुला जेवायचं नाही, ध्यानात नाही राहिलं मला तर. अरे बाबा, म्हणून माझ्या पुढं दिलंय दूध मांडून दिलंय. ही आपली भाजी.
मला नाही जेवायचं.
हा.
मी तिथून त्या भाभीच्या घरी आज कुकाचा कार्यक्रम होता ना, तर मी तिथून जेवून आले, त्याच्यामुळे मला जेवायचं नाही.
बर, हे बघा माझ्या पुढे मम्मीनं दिली मग दोलडी मांडून खायत बस म्हणली. तर चला मंडळी, करतो आता मी जेवण, बघतो कशी काय तर.
युवराज साईटीवर युवराज डबल गेला बाप्पा, जेवण करायचंय तर.
हा, युवा डबल गेला तर साईटवर, थोडा डबल येणार आहे.
जेवण झालं असतं, जेवण करून गेला असतं तर जमत नव्हतं का?
गेला, येतो आणि 5 मिनिटात. तर जाऊ दे मंडळी, येऊ तर येईल. या मंडळी तुम्ही पण जेवण करायला. तर बघा मंडळी, आता आमच्या इथं सगळे जेवण झालेले आहेत. मम्मी तर काय भूक नाही, मम्मी काय जेवली नाही. तर चला मग आता मंडळी.
जेवण आल्यामुळे मला जेवण आले ना मी तिथून, त्याच्यामुळे भूक नाही.
हा,
चला झाले पा सगळ्याचे जेवण आता. चला बाय बाय.